नमस्कार, माझे नाव तरुणमा आहे. हा टिफिन घेतला आहे. या टिफिन आहे. या टिफिनचा रंग पांढरा आहे. या टिफिनचं झाकण आहे. या टिफिनमध्ये मी भाकरी, भाजी, चपाती खाऊ आणते. मला हा टिफिन उपयोगी पडतो. हा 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 डबा प्लॅस्टिकचा आहे. या झाकणाच्या आतून गुलाबी रबर लागलेला आहे. हा डबा रोज शाळेत आणते मी.
नमस्कार, माझे नाव दुर्वा म्हात्रे आहे. माझ्याकडे पेन आहे. हा पेन आहे. या पेनाचा रंग हिरवा आहे. आपण पेन लिहायसाठी वापरतो. या पेनाला खूप वास येत आहे. हा पेन खूप छान आहे. मला हा पेन खूप आवडते. आपण पेनाने लिहिले की दुसरा माणूस वाचू शकतो.
माझे नाव अक्षरा. मी कंपास पेटी घेतली आहे. ही कंपास पेटी याचा आकार आयताकृती आहे. याच्यात आपण पेन ठेवू शकतो, पेन्सिल ठेवू शकतो, शार्पनर ठेवू शकतो, इरेजर ठेवू शकतो, पट्टी पण ठेवू शकतो. या कंपास पेटीवर चित्र आहे. या कंपास पेटीचा मला खूप उपयोग होतो. कंपास पेटी मी दररोज शाळेत आणते.